ठाणे शहरामध्ये आज सकाळपासूनच मतदानाला उत्साहात सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी कुटुंबियांसह आज सकाळी ठाण्यामध्ये नेपच्यून एलिमेंट या ठिकाणी मतदान केलं. यावेळेस त्यांच्यासमवेत त्यांच्या पत्नी लता शिंदे तसंच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या पत्नी या देखील उपस्थित होते. यावेळेस उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी विजयाचा आत्मविश्वास असल्याचं सांगितलं. मतदार 100% आपल्यावर विश्वास व्यक्त करतील. संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये लोकांचा अतिशय सकारात्मक प्रतिसाद मिळत होता, असं देखील यावेळेस उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं.
आज सगळीकडेच एक उत्साहाचं वातावरण. लोकशाहीमध्ये सगळ्यांनीच मतदान केलं पाहिजे. कोणी मतदानाचा आपला हक्क आहे तो त्यापासून वंचित राहता कामा नये आणि म्हणून सगळ्यांनीच मतदान करावं, सर्व मतदारांनी, असं मी विनंती करतो, त्यांना आवाहन करतो की आपल्या मताचा फार, एका मताचं देखील मोल खूप आहे आणि म्हणून प्रत्येकाने मतदान करावं आपल्या शहराच्या विकासासाठी आणि त्याचबरोबर आपल्या भविष्यासाठी देखील सोयीसुविधांसाठी मतदान आवश्यक आहे.